मित्रांनो, आज 9 नोव्हेंबर 2023. आज आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या कपाशी या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत. बघू शकता, या कपाशीची हॅट जे उंची आहे हे 8 ते 9 फूट झालेले आहेत आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि त्यांचा आपण परिचय घेणार आहोत आणि त्यांनी या पद्धतीचा अवलंब केल्यानंतर त्यांना सुरुवातीला काय कशा प्रकारे त्रास झाला किंवा त्यांचा प्लॉट आज रोजी कशा पद्धतीमध्ये आहे आणि त्यांना एकरी उत्पादन किती झालेलं आहे त्याची सुद्धा आपण माहिती घेऊया. तर आपलं नाव काय?
प्रकाश कोकाटे, राहणार खैरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बरं, तर बुलढाण्यामधून तुम्ही या म्हणजे तिथं हे प्लॉट डेव्हलप केलेला बुलढाण्यामध्ये,
बाहेर
हो, बुलढाण्याच्या.
तर तुम्हाला या अमृत पॅटर्नची माहिती कुठं मिळाली?
आम्ही तुमचे युट्यूब वर चॅनल म्हणजे हे बघितले, व्हिडिओ बघितले आणि
म्हणजे फक्त तुम्ही माहिती बघून हे केलं सर्व?
तुमचे व्हिडिओ बघितले आणि त्याच्यावरूनच समजा माहिती काढून त्याच्यावरूनच आम्ही सगळं म्हणजे हे
तार, बांबू, छत्री,
हां हां तर
सगळं व्यवस्थापन केलं.
शेंडे गिंडे पराठे.
तुम्ही सुरुवातीला मागच्या वर्षी पहिले उत्पादन किती घ्यायचे?
मागच्या वर्षी 13 क्विंटल झालं होतं आम्हाला 1.5 एकरामध्ये.
किती एकरमध्ये? हां, आणि यावर्षी?
आता सध्याच्या परिस्थितीत म्हणजे आता हां
18 येते. पहिल्या पहिल्या
नाही ना, आता निघाला किती आत्तापर्यंत?
9 क्विंटल निघला आमचा,
पहिल्या कैऱ्यामध्ये 18.
हां, 1.5 एकरमध्ये 9 क्विंटल निघाला.
दोन्हीचे तार
निघाला.
आणखी किती निघाल?
आता आणखी आम्हाला 30 क्विंटल पर्यंत निघते आमचा.
हां, म्हणजे 1.5 एकरात 30 क्विंटल, म्हणजे
एकरात 30 धरला.
हा
एकरी 20 क्विंटल पहिल्या वर्षी तुम्ही या पद्धतीने घेणार आहे अमृत
हा
आता पाहणारे म्हणतात 40 होईल, तरी आम्ही म्हणतो आता 30 मध्ये थांबते आमचं.
पॅटर्न पद्धतीने. पाहणार मग तर 40. बरोबर. तर तुम्ही बांधला ना सर्व तारबांबू ना?
हो
हां, त्याच्यामुळे तुम्ही पण 30पर्यंत जासाल एकरी, म्हणजे कारण हे जे वर्षभर चालते की नाही प्लॉट याच्या.
हा हा वर्षभरात तर आमचा अगोदरच आमचा 30 येईल अशी म्हणजे आम्हाला गॅरंटी आहे.
हां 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 तर तुम्हाला आता या अमृत पॅटर्न पद्धतीने तुम्ही अंतर किती लावलं?
7 बाय 5 आहे आमचा.
7 बाय आणि सव्वा सव्वा कर
हां, म्हणजे एक पट्टा 7चा, हां, आणि प्लांट टू प्लांट 1.25 फूट.
एक सव्वा पट्टा 7चा, एक पट्टा 5चा. हा सव्वा फूट.
हां,
याचा डिस्टन्स सव्वा फूट आहे.
तर आपल्या जेव्हा तुम्ही हे पद्धतीने अंतर लावलं तर तुम्हाला म्हणजे सुरुवातीला हसले असतील ना बरेच जण, हे काय लावलं?
हा अगोदर हसले आम्हाला, म्हणजे स्वतः यांचे मोठे भाऊच हसले की बा तुम्ही एवढा मोठा प्लॉट ठेवला, एवढं वावर शेती समजा तू वेस्ट दाळून लावली
पराठी म्हणा एवढी एवढी पराठी होत नाही
हां हां
आणि या शेतामध्ये एवढी उंच पराठी होतच नाही म्हणून.
आणि 7 फूट दाटत नाही.
हां हां तर आता आता किती उंच झाली की?
तर आपल्याला माहित आहे पराठी एवढी होऊ शकते.
आता पराठी एवढीच आहे आमची पण.
एवढीच आहे ना?
हा
पराठी आता याच्या बराबरच आहे अशीच.
तर आता मग तुम्हाला जेव्हा आपण या पद्धतीमध्ये औषधी आहेत, एकदम स्वस्त औषधी आहेत, कोणतं टॉनिक नाही, कोणतं स्टिम्युलंट नाही, कोणतं वरखत नाही, तर तुम्हाला या औषधी घेत असताना सुद्धा त्रास झाला
नाही
आम्ही ना
असेल ना?
त्रास झाला आम्हाला, म्हणजे कसा हे औषधी आम्हाला अवेलेबल
टायमार स्वस्तात पडलं.
हां, स्वस्त औषधी असल्यामुळे तुम्हाला.
झालीच नाही समजा. हा
बोला.
आम्हाला पहिले सांगले की बुवा हे बांबून ताराचा एवढा फाट वाढणार नाही, तर आता टायमार तोडून आणायला लागले ना, स्वतः करायला लागलं, स्वतः आणायला लागलं, ते लेट होत गेलं.
हां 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 तुम्ही स्वतः मेहनत केली दोघांनी,
तर एवढी पराठी
हो
तार बांबून स्वतः दोघांना बांधला.
बांबू यायनं शेतातून तोडून आणले दुसऱ्याच्या.
हां, आता तुम्ही 25 मेपर्यंत प्लॉट ठेवणार ना?
रवले तार आणले.
हो
तर तुम्हाला पूर्ण जमीन किती आहे?
ते शेंडा बांधायचं मस्त आहे.
1.5 एकर शेती, त्याच्यातच आम्ही कपडे लावलेले, शेंदा बांधणी केली.
शेंडा बांधणी केली ना आपण? शेंडा जिथून आपण बांधतो की नाही तिथून तुमच्या याला
शेंडा बांधायचं एक नंबर.
पाते हा चांगले लागले.
70-80-100 बोंड. पूर्ण शेतामध्ये आता बोंड किती आहेत तुमच्या?
अशा अशा आडव्या काय आडव्या
हो
15 15
बोंडाची संख्या किती आहे पूर्ण?
बोर्डाची संख्या एका या फांदीला आमची 10 ते 11 आहे.
हां, आणि 30-35 फांदे असतील.
हो पातेच आहे
30-35 फांद्या आहेत.
35 लोक
200-250पर्यंत बोंड आहेत.
हो
ते लोकांना एवढं म्हटलं खरं वाटत नाही बोंड.
हो
परत एकदा तुमचं ॲड्रेस सांगा थोडं.
परत तुमचा ॲड्रेस सांगा म्हटलं.
नाव रेणुका प्रकाश कोकाटे, राहणार खैरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
ओके, ठीक, धन्यवाद.